हॅलो, राधा राधा. चला, होप आहे की तुम्ही सगळे ठीक आहात, मस्त आहात, छोट्या छोट्या गोष्टी एन्जॉय करत आहात. मी आज रीडिंग घेऊन आली की तुमची हेल्थ कशी असेल. येथे जे होळीचे 15 दिवस आहेत ते खूप हेवी एनर्जीचे असणार आहेत. ठीक आहे. तर यात कोणाचा ऑरा वीक असेल, स्ट्रॉंग असेल, बॅलन्स ठेवायचा आहे, तर ह्यासाठी काय करायचं किंवा याचा मेंटल हेल्थवर, इमोशनल हेल्थवर, फिजिकल हेल्थवर काय परिणाम होतील हे आपण जाणून घेऊयात. सो ही रीडिंग फक्त आणि फक्त तुमची हेल्थ कशी असेल येत्या 15 दिवसात त्याची आपण रीडिंग घेत आहोत. ठीक आहे. सो सगळ्यांनी युनिव्हर्सला ग्रॅटिट्यूड दाखवायचा आहे, खूप सारं thank you म्हणायचं आहे की कोणत्या आणि कोणत्या वेने आपल्यापर्यंत गायडन्स येत राहतं, प्रश्नांची उत्तरं मिळत असतात आपल्याला. ठीक आहे. सो खूप सारं thank you म्हणा. आता आपण जाणून घेऊयात येत्या दिवसात तुमची हेल्थ कशी असेल. माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी कशी असेल प्लीज करा. होप की तुम्हाला रीडिंग्स आधीच्या पण रेझोनेट होत आहेत, तुम्हाला आवडतंय. ठीक आहे, चलो let's start. मी आधी सगळी कार्ड्स काढून घेते. आधी तुम्हाला दिसतील अशी कार्ड्स पण ठेवून घेते व्यवस्थित आणि मग नंतर आपण रीडिंग स्टार्ट करूयात. मी याच्या एंडिंगला, रीडिंगच्या एंडिंगला तुम्हाला खूप अशा महत्त्वाच्या टिप्स देणारे, रेमेडीज देणारे, त्या नक्की ट्राय करा येत्या दिवसांमध्ये, ज्याच्याने तुम्ही प्रोटेक्ट राहाल, सेफली सगळ्या गोष्टी एन्जॉय कराल त्यासाठी. ठीक आहे, चला आपण आता रीडिंग सुरू करूयात. ओके, ठीक आहे. तर आता ना इथे एनर्जीज खूप हाय आणि अग्रेसिव्ह दिसतात. ठीक आहे. सो हाय एनर्जी काय, ब्राईट आहे एनर्जी, खूप सारी हेवी एनर्जी, एक्साइटमेंट खूप हाय आहे. तर याचा परिणाम जास्त आपल्या हेल्थवर कसा होतो की अग्रेसिव्ह होणं, एनर्जेटिकली काम करणं, फिरणं, इकडे जाणं, थकवा न येणं, ही एनर्जेटिक एनर्जी काम करणं किंवा ब्राईट एनर्जी असणं, ऑरा खूप ब्राईट आहे, हाय एनर्जी आहे. ठीक आहे.
पण या सगळ्यांचा निगेटिव्ह इम्पॅक्ट किंवा ह्या एनर्जीला जर बॅलन्स नाही करता आलं आपल्याला, तर याचा इफेक्ट कसा येतो, मेंटल हेल्थवर येतो. ठीक आहे. जसं की अग्रेशन डोक्यात जाणं, ओव्हर थिंकिंग होणं, मनासारखं नाही झालं तर हट्ट होणं, राग येणं, तो राग बाहेर पडणं, कुणाला तरी हर्ट करणार बोलण्यामध्ये किंवा आर्ग्युमेंट्स करणार जे अननेसेसरीली होणार. सो ते चांगलं नाहीये. ठीक आहे. सो ह्या दोन गोष्टीवर याचा परिणाम होताना जास्त दिसतोय. जसे की ओव्हर थिंकिंग होते, खूप तुम्ही प्लॅनिंग करताय, आपण असं करायचं, आपण तसं करायचं, हा डे असा एन्जॉय करायचा, इकडे जायचंय, ह्या टायमिंगपर्यंत पोहोचलंच पाहिजे आणि ते त्या पद्धतीने नाही होते, तर मग ते अग्रेशन निगेटिव्ह पद्धतीने बाहेर पडताना दिसतंय. त्याच्यामुळे मन मोठा होताना दिसतायत किंवा हर्ट होताना दिसतंय. ठीक आहे. सो असं नका होऊ देऊ. एनर्जी बॅलन्स ठेवा, प्रोटेक्ट ठेवा. ठीक आहे. एनर्जी हाय अग्रेसिव्हली होऊ नका द्या. ठीक आहे. कोणतीही विश जी आहे ती अग्रेसिव्हली नाही झाली पाहिजे. ठीक आहे. जसं की तुमची काहीतरी विश आहे आणि ती तुम्हाला ती विश आहे ना, म्हणून तर ती विश आहे की ती तुम्हाला एन्जॉय करायची आहे. ठीक आहे. एन्जॉय करून जी विश फुलफिलमेंट होते त्याचा आनंद वेगळा आणि जी विश तुम्हाला कंप्लीट करायची ती गोष्ट वेगळी, तिचं डिझायर वेगळं. जसं की तुम्हाला ते टार्गेट आहे तुमच्यासाठी आणि तुम्ही ते कंप्लीट करताय. सो नाही, ते टार्गेट नाही कंप्लीट करायचे, ती विश फुलफिल करायची तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्ही अग्रेसिव्ह होऊ नका, एन्जॉय करा, हळूहळू छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पेशन्सली हँडल करा, एन्जॉय करा ती गोष्ट आणि मग ती विश फुलफिलमेंट ठेवा तिचं. ठीक आहे. दुसरी गोष्ट की अननेसेसरीली खर्च होताना दिसतोय. जिथे जेवढी गरज आहे तेवढाच खर्च करा, जेणेकरून तुमचं मनस्थिती नीट राहील किंवा जास्त ओव्हर थिंकिंग नाही होणार, कोणत्या गोष्टीसाठी विचार नाही करावा लागणार. ठीक आहे. खर्च खूप, मनी खूप स्पेंड होताना दिसतोय. काहींची तर एनर्जी अशी दिसते की वायफळ जो खर्च झालाय त्याच्यामुळे पण फ्रस्ट्रेशन येताना दिसतंय. ठीक आहे. सो ते पण नाही झालं पाहिजे. किंवा तुमच्या हट्टामुळे थोडं मेडिकलमध्ये तुम्ही पैसे मेडिकल खर्च करताना दिसतायत. ठीक आहे. मेडिसिन्स वगैरे किंवा मेडिकल इश्यू थोडेसे होताना दिसतायत त्याच्यामुळे. सो ते नका करा. हायपर ॲसिडिटी होताना दिसते. एनर्जीचा दुसरा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या ऑरावर असा पडतोय की ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी होताना दिसते. सो ती कंट्रोल ठेवा. ठीक आहे. डायबिटीज शूट होताना दिसतोय किंवा डायबिटीसमुळे काहीतरी इश्यू होताना दिसत आहेत. ठीक आहे. सो ती एनर्जी बॅलन्स ठेवा. जास्त स्वीट खाऊ नका, गोड खाऊ नका. ही काळजी तर तुमची तुम्ही ज्या पद्धतीने घेत असाल ती थोडं केअरफुली घ्यायचीच आहे.
येते 10 ते 12 दिवस तर खूप काळजी घेण्याची गरज आहे, कारण की ही जी सायकल असते एनर्जीसची ती अप आणि डाऊन्स होतच राहतात. आणि जसं की आपला ऑरा त्या एनर्जीसशी नाही डील करू शकत किंवा त्या एनर्जीमध्ये आपण सर्व्हाइव्ह नाही करू शकत, आपला ऑरा तसा नसेल तर. त्याच्यामुळे आपल्याला काही ना काही इम्पॅक्ट होत राहतो एनर्जीचा. ठीक आहे. तिसरी गोष्ट अशी की तुम्ही कोणाला तरी कमिटमेंट करताना दिसताय. ठीक आहे. कोणासाठी हेल्पफुल असणं गरजेचं आहे, कोणाला मदत करणं गरजेचं आहे, पण उगाचच फ्लोमध्ये कोणाला कमिटमेंट करणं अजिबात चांगलं नाही आहे तुमच्यासाठी आत्ता तरी. ठीक आहे, की तुम्ही त्याच्यासाठी खूप हाय होऊन किंवा तुम्ही खूप तुमच्या लिमिट्सच्या बाहेर जाऊन त्याला मदत करताय किंवा कमिटमेंट करताय आणि तुम्हाला इकडेही फेस करावं लागणार आहे, तर ते तसं नका करू. जर तसं करणार असाल तर हेही आधी या गोष्टीचा विचार करायचा आहे की तुम्ही ज्या व्यक्तीसाठी ते करतायत, ज्या व्यक्तीला कमिटमेंट करतायत, ती व्यक्ती ती गोष्ट घेऊ शकते का? ती व्यक्ती ती गोष्ट मॅनिफेस्ट करू शकते का? ती त्या गोष्टीसाठी कॅपेबल आहे का? तिच्या ऑरामध्ये ते बसतं का? उगाचच एनर्जीसला क्रॉस नका करू सध्या तरी. हे 15 दिवस सिम्पली जगा, सिम्पली छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एन्जॉय करा, सिम्पली वेळ घालवा, फॅमिलीसोबत वेळ घालवा, खर्च कमी करा, जेणेकरून तुम्हाला राग येणार नाही, अग्रेशन होणार नाही, मनमुटाव होणार नाहीत, वादविवाद कोणासोबत होणार नाहीत. अशा गोष्टींची काळजी घ्यायची. ठीक आहे. होळीचा दिवस आहे, वर्षातून एकदाच येतो, एन्जॉय करा रंगांमध्ये. ठीक आहे, पण कमिटमेंट वगैरे ह्या गोष्टींमध्ये पडू नका सध्या तरी. ठीक आहे. त्याची ही एनर्जी बघा, समोरच्याच्या नशिबात असेल तर ते त्याला कुठूनही कसंही मिळेल, भले तुमच्या थ्रू असेल, पण त्या गोष्टीला वेळ द्या मॅनिफेस्ट होण्यासाठी. उगाचच घाई करू नका. ठीक आहे. अजून तिसरं गायडन्स असं येतंय, इमोशनली तर इथे कुठे काही दिसत नाही मला, कुठेतरी इमोशन्स हावी होणं किंवा लव, प्रेम वगैरे अशी काही रोमॅन्टिक वगैरे काही एनर्जी दिसत नाही. इथे थोडंसं सगळं मॅनिप्युलेटिव्हच एनर्जीज दिसत आहेत. ठीक आहे. खास करून स्पीडवर कंट्रोल ठेवायचा आहे. ठीक आहे. विचारांच्याही स्पीडवर कंट्रोल ठेवायचा आहे आणि वाहनाच्याही, जसं की तुम्ही कार ड्राईव्ह करताय, बाईक राईड करताय, सो त्याच्यावरही कंट्रोल ठेवायचा आहे. ठीक आहे. त्याच्यावरही घाई गडबड करायची नाहीये. मेडिसिन कुठेही जाताय वगैरे ते कॅरी करायच्या आहेत. ठीक आहे. मेडिकली कुठेही काही तुम्हाला इश्यू नाही झाला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे. ओव्हर थिंकिंग करू नका. ह्या डेजमध्ये 4 रस्ते आणि 3 रस्ते हे खूप ॲक्टिव्ह असतात, सो ते तिथे तुम्ही जास्त वेळ थांबू नका. स्वतःला प्रोटेक्शनमध्ये ठेवा. ह्या दिवसांमध्ये नरसिंह भगवानांची खूप प्रचंड प्रमाणामध्ये प्रार्थना केली जाते, त्यांचे यज्ञ हवन केले जातात. ठीक आहे. तर तुम्ही पण त्यांचं सिम्पली एक कोणतंही मंत्र असेल तो चांटिंग करा.
ठीक आहे. मी हवं तर तुम्हाला इथे मंत्र देईन उग्रम वीरम महाविष्णूचा. तर तो त्यांचा मूलमंत्र आहे नरसिंह भगवानांचा. तो मंत्र तुम्हाला कुठेही गुगलला मिळून जाईल. ठीक आहे, किंवा मी डिस्क्रिप्शनमध्येही टाकून देईल हा मंत्र पूर्ण. सो तो मंत्र तुम्ही चॅन्टिंग करा. तो मंत्र खूप स्ट्रॉंग लेव्हलला तुम्हाला हील करेल, प्रोटेक्ट करेल. ठीक आहे, कोणत्याही निगेटिव्हिटीपासून तुम्हाला प्रोटेक्शन देईल. सो तो मंत्र तुम्ही चॅन्टिंग करायचा आहे. ठीक आहे, ओव्हर थिंकिंग नाही होणार, प्रोटेक्शन देईन तुम्हाला खूप सारं. सो हे बेसिक बेसिक तुम्ही स्वतःसाठी तरी करू शकतात. ठीक आहे, सो हे चालू ठेवायचं आहे. बाहेर कुठेही जाताय तर 3 रस्ते 4 रस्ते याच्यापासून काळजी घ्यायची. जास्त वेळ तिथं थांबू नये रात्रीच्या वेळेला किंवा दुपारी 12 ते 4च्या वेळेला. ठीक आहे, ह्या वेळेला तुम्ही थोडीशी काळजी घ्यायची. चला, होप की तुम्हाला रीडिंग रेझोनेट झाली असेल, यातून काही ना काही गायडन्स मिळालं असेल तुम्हाला. मी आता तुम्हाला सिम्पली एक टिप्स पण देते की येत्या दिवसांमध्ये कोणीही जरी बाहेरून व्यक्ती तुम्हाला भेटायला येत आहेत घरी, तर तुम्ही त्यांच्यापासून कसं प्रोटेक्शन घेतलं पाहिजे. सिम्पली एक कापूरची पोटली बनवायची. पोटली काय, तर छोटासा कपडा स्क्वेअर फॉर्ममध्ये कट करायचा, त्याच्यामध्ये कापूर टाकायचा. कापूरची पावडर करा किंवा रॉ मटेरियलमध्ये पण कापूर ठेवलं त्यात तरी चालेल. आणि त्याची पोटली बांधायची. नॉर्मल थ्रेडने पोटली बांधा आणि ती स्वतःच्या खिशामध्ये कॅरी करा. किती दिवस कॅरी करायची, तर 7 किंवा 8 दिवस कॅरी करायची आणि 7व्या 8व्या दिवशी ती त्या कापडासकट डिस्पोज करून टाकायची. कचऱ्यामध्ये टाकून द्या किंवा कसंही कुठेही नदीमध्ये विसर्जन करताय किंवा कुठेही तिला डिस्पोज करून टाकायची. त्यानंतर मेन डोअरची मॅट असते, मॅटच्या खाली सुद्धा तुम्ही ती कापूरचं पावडर टाकू शकता किंवा रांगोळी काढताय तुम्ही डेली तर रांगोळीमध्ये टाकू शकता किंवा दिवा लावताय दारात नेहमी त्यात पावडर, त्या दिव्याच्या तेलामध्येही तुम्ही ती कापूरची पावडर टाकू शकतात, जेणेकरून दारातल्या दिव्याचा जेवढा प्रकाश पडेल तेवढं ते प्रोटेक्शन होईल किंवा जेवढा सुगंध येईल तेवढं ते प्रोटेक्शन होत जाईल. नेक्स्ट, जर डोर मॅटच्या खाली ते कापूर किती दिवसात चेंज करायचं, अवघे 3 दिवस फक्त. ठीक आहे, तिसऱ्या दिवशी ते कापूर झाडून कचऱ्यामध्ये टाकलं तरी चालेल, फ्लश केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही, कसंही तुम्ही त्याला डिस्पोज करू शकता. पण कापूर हे खूप स्ट्रॉंग लेव्हलला प्रोटेक्शन देतं. ठीक आहे, जर घरामध्ये प्रोटेक्शन हवंय तर हँगर्स लावू शकतात, क्रिस्टलचे हँगर्स येतात, ते खूप बेस्ट सोर्स आहे प्रोटेक्शनचा. आपला ऑरा किंवा आपली कार किंवा आपलं घर किंवा काहीही व्हॉटेवर, आपल्या ज्या गोष्टीत आपल्याला जर त्या प्रोटेक्ट करायच्या त्याच्यासाठी बेस्ट सोर्स हा फक्त आणि फक्त क्रिस्टल आहे माझ्या अभ्यासानुसार. सो जर तुम्हाला क्रिस्टलही हवे असेल तर माझ्याकडेही मिळतील किंवा तुम्ही कुठूनही ऑथेंटिक क्रिस्टल घेत असाल तर थोडंसं बघायचं की व्यवस्थित सर्टिफाईड आहेत ना क्रिस्टल, आणि मग ते क्रिस्टल तुम्ही तसे यूज करायचे. ठीक आहे, सो हे 2 टिप्स झाले. आणि परत अजून जर ट्रॅव्हलिंग करत असाल ठीक आहे. सो ट्रॅव्हलिंगला जाताना पण कापूर तुम्ही कॅरी करू शकता. तिथून आल्यानंतर किंवा बाहेरून आल्यानंतर तुम्ही कसं क्लिनिंग करायचं, तर तुम्ही सिम्पली सॉल्ट बाथ पण घेऊ शकतात. आणि या दिवसांमध्ये जर तुम्ही सॅटरडेला येल्लो मस्टर्डचे 7 किंवा 8 दाणे हातामध्ये घ्यायचे, राईट हँडमध्ये घ्यायचे, डोक्यावरून पायाकडे 11 वेळा उतरवायचे. हातामध्ये राईट हँडमध्ये 7 किंवा 8 दाणे घ्यायचे आणि डोक्यावरून पायाकडे असं 11 वेळा उतरवून ते कचऱ्यामध्ये टाकलं तरी चालेल किंवा फ्लश केलं तरीही चालेल. असं जरी केलं तरीही चालेल. ठीक आहे. सो असाही ह्या पद्धतीचाही तुम्ही एक ऑरा क्लिनिंग करू शकतात. असंही खूप स्ट्रॉंग लेवलचं ऑरा प्रोटेक्शन मिळतं हे. सो तुम्ही असंही करू शकतात. ठीक आहे. अजून तुम्हाला रेमेडीज किंवा क्रिस्टल काही हवं असेल तर माझे इंस्टाग्रामला ID आहे Kridhahealer444. तर तुम्ही तिथे व्हिजिट करा, तुम्हाला तिथे क्रिस्टलही मिळतील आणि रेमेडीजही मी तिथे टाकत असते. सो नक्की व्हिजिट द्या. Thank you. Radha Radha.